मित्रांनो, गावी उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, पुन्हा वारा वगैरे सुटलाय खूप. आता आम्ही आंब आंब पडले तर टिपायला आलोय. खूप वारा बिरा सुटलाय आज.
बोला.
बघा सर्व फणस वगैरे पडलेत.
अव
एवढा वारा सुटलेला, सगळे फणस वगैरे पडून खाली पडलेत.
अरे हे फणस बघ किती पडलं यार.
सगळा वेस्ट वेस्ट सर्व.
नाहीतर काय, हे हे भाजीला नो का
घे
एक फणस विकत आहे वाटत ते.
हे बघा, एवढे आंबे भेटले आम्हाला. आता दुसऱ्या आंब्यावर चाललोय आम्ही. हा फणस घेऊन चाललाय भाजीसाठी, कच्चे फणस.
आणि आता आपला एक नाही.
हे बघा, हे दोन चोर बघा, हे दोन चोर.
अरे डिंगलं कुठे चढता येत. अरे बय तुमच्या गाडीवरच भेटलं पाहिजे. ढ इथे चावलं जोरात.
चाललोय आता दुसऱ्या आंब्यावरती आम्ही चाललोय.
तिथं बारीक आहेत पण तिथं आंब.
गोड किती आहे पण तो पैसे आंबा.
हो हा आकाशा बरोबर टक लावून ठेवतो साला, पहिला येतो. बघ ना यार, गाडीचं टायर घेऊन जावायचं तर कुणाला.
आता आम्ही दुसऱ्या आंब्यावरती आलोय. ह्याच्यावर बघू किती भेटतात आंबे इथे. आंब्याचं झाड रे. थंडी लागते जाम बेकारवाली. बघा नाचतोय पुढं पुढं. ओ हो हो, थांब, आधी आधी उचलू नको, आधी उचलू नको, उचलू नको, थांब, दाखवू दे मला व्हिडिओ. हे बघा किती आंबे पडले तिथे.
मोठे मोठे घेऊ ना पिकलेले.
हम्म घे. बघा किती आंबे पडले तिकडं. नुसता कचरा पडलाय खाली.
हा मोठं मोठं उचल, बारकं नको उचलू.
पकड. एवढे आंबे भेटले आम्हाला, वाऱ्यामध्ये पडले आंबे. उन्हाळी पाऊस पडतोय आमच्या इकडे कोकणामध्ये, खूप पाऊस पडतोय. नद्या वगैरे भरल्या.
अरे यार स्पष्ट रे बघ, डिगलं चावायला लागलं.
चल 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 चला, आमचा काम झाला, आम्ही चाललो घर.
अरे बघ आम्ही एवढं काढलं.
हे बघा इकडे अर्धे आहेत आंब्याच्या वाटण्या करतायत.
हे सर्व अजून किती पडले.
राहुल्या साल्या, तू माझी चप्पल घालून आलास काय?
चल,
मग माझी ही चप्पल ही तुझी आहे वाटतं.
ती माझी आहे, ही कोणाची आहे?
हा, मग धर घेऊन जा. मला काय माहिती.
अरे हा लय आंबट आहे, कशाला घेता?
कुठचा?
हा मरणाचा आंबट आहे.
जा, जा, जा.
बाबा उसरीला पाहिजे ना,
हे तू हे पिकलेलं दे ना खायला.
उसरीला घे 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 घे.
उसरीला पाहिजे. घे घे,
अरे नको, लय आंबट आहे मानवतो.
अरे उसरीला पाहिजे ना.
उसरीला पाहिजे,
टाक ते सरळ टाकते. टोटो टाक. आता घ्या भाऊजी, टाक आपल्या, टाका आपला. कच्चे कच्चे टाक, कच्चे कच्चे टाका.
हम्म भाजी टाका आपल्यात, भाजी टाका आपल्यात,
उसरीला पाहिजे दगड्या.
उसरी उसरीला पाहिजे.
भाजी टाका आपल्या. चालेल आंब काढून मानव, चल आपला काम झाला, यांच्या नादी नको लागू.
ए, तुम्ही कुठे गेले राहुल? तुम्ही
आम्ही भारताच्या आंब्यावर गेलो.
चल बघा.
आणि मोठं मोठं आणलं, बारीक ठेवलं बोलत तुम्ही अशी बारीक बारीक होत नशीब.
तिकडचे आंबे काढले तर आम्ही चाललो इकडे वाड्याशी आंबा काढायला.
वाळूंचा आंबा काढ.
हे बघा किती पोरं आहेत आंबा काढायला आज.
अरे मी काय करतो, माझी पागोनीला गाडी होती
ह्या वारा वगैरे सुटलेला, चला आंबे पडलेत गावातले सर्व उचलू आम्ही.
चावी लावून साईडला काढत होतो, चावी लावायला होतो ना, चावी पडली
कुणाचाच आंबा सोडायचा नाही आज.
ए मानव थांब.
आतमध्ये.
काढायचं नाही, खाली पडलं सर्व जमवते.
काढायचं नाही काय?
नाही.
त्यामुळे जमवायचे ते कुणासाठी, तुझ्यासाठी की आमच्यासाठी, ते पण सांग आधीच.
नाही मी ठेवला म्हणून बोललो.
हे बघा हे बघा मग किती आंबा पडलेत. हवा हवा हाऊसला बघा कसा, हाऊसला बघा कसा.
अरे हातात नाही येत.
अरे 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 दुकाना हो हो हो
अरे पडली
पिशवी पकड ना तूच हातामध्ये.
अरे तोपर्यंत एक घेतील सर्व.
अरे असं असं वाटतं का आलं का तुम्ही, असं वाटतंय.
आंबट नाही ना?
ते इथं एवढं गोळा केलं, मेन जागी जायचे तिथं कधी कधी काढणार मग ते राहून पुढं.
आंबा उद्या पण भेटतील आपल्याला.
काय सरकतायत रे बोलाय.
ओ
ते राहू दे, मोठं मोठं घे.
हे बघा तिथं दगड ठेवलं, घेऊन जा. ठेवू का?
चला पुढे चला पुढे चला, सर्व आंबे गोळा करू आपण.
काय सर्वीची मजा तरी गेली धावून.
पूर्ण गावाच्या बाहेर आलो रानामध्ये. निसर्ग बघा, निसर्ग काय सुंदर व्ह्यू आहे.
राहुल हे पडलं वाटतं.
ए आला आला पला पला.
बोला चलाक माणूस आहे पाचशे काय.
हा आंब्यासाठी धावतायत धावतायत. बघा किती नुकसान झालं बघा, सर्व हापूस आंबे खाली पडले. हे जर पिकलेले असते तर
चालेल, डिंगलं डिंगलं डिंगलं.
आईच्या गावात भयानक डिंगला आहेत. अरे अबे पडला दोन इकडं. हा बघा पिशवी भरली याची. माणसाला नुसत्या दुसऱ्याच्या गोष्टीच गोड लागतात. ते बाबा आले, त्यांच्या आंबे आहेत ते. हे बघा, हे ते हे ते बाबा आहेत, त्यांचे आंबे सर्व. नको, खूप नुकसान झालंय. एवढेच आंबे जर पिकलेले भेटले असते तर विचार करा की मजा आली असती. पण काय करणार, पावसाला ऊद आलाय.
तो कसा गोळा करतोय. चला आपला बस झाला असतो.
हा कसा गोला करतोय. चे आंबे भेटले आम्हाला, पण ह्या बघा ह्या एकाला पिक्का आंबा भेटलाय. नशीबवान माणूस.
अरे तुकारी भाऊजी कुठे राहिले?
काय माहिती बघा ना किती जमा केले नाही, बघा किती जमा केले ह्यांनी.
बघा किती आहेत. दहा पंधरा डझन असतील.
हा व्ह्यू बघा कसा आहे, असं जसं की स्वर्ग खाली जमिनीवर उतरते असं वाटतोय. एकदम छान वाटतोय खूप. हो बघा या दोघांची, या दोघांची आती हो बघा, हे बघा किती आलेत काढून बघा रे.
नाहीतर काय रे?
बस
अरे हो, पण ते एवढं कुठं नेणार यार, कसं नेणार रे?
तू इथं दमलास.
न्यायला શું લાગે છે તમને? આવી બધી ભયંકર વાત
कुठे ठेवले माहिती काय?
हे बघा
તમારી આજે નુકસાની થઈ.
मस्त इकडचा.
ह्याचे ह्याचे आंबे होते ते मजाली खायला.
हो काय घेऊन जा ना, तर मी त्यांना दाखवून आलो, दाखवून आलो.
हा छोटा मालक हे बघा, तुला आंबा लुटलाय आता आम्ही.
ठीक आहे, पिकलाय, थांब, चावा काय जाईल मला.
हागवण लागेल हागवण.
ए थैला आहे का एक्स्ट्रा? भरून नेले.
तर मित्रांनो व्हिडिओ संपवू आपण इथे, भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये.
या पॅन्टीचं नाडा
चाललो घरी आता. त्यांनी पॅन्टीचा नाडा काढले बांधायला.
पिशवी भरली ना.
आता ह्याची पिशवी मला उचलायला लागेल झक मारून. चला
बघा, हे आंब्यांचे एवढे शौकीन आहेत. नाडा दाखवा, नाडा दाखवा तुमचा.
हा नाडा इकडे बांधला.
चला,
ते तुकान भाऊजी गेले कुठं?
बाय बाय.